हो देवराम लांडे, दत्ताजीनं देवराम लांडे विधानसभेसाठी इच्छुक आहे, दत्ता गवारींची भूमिका काय?
सर्व मांडणारे आणि
अहो वाणी साहेब, अजून टाइम आहे, लय पुला खालून पाणी जायचे, बघू ना. अजून उमेदवारी जाहीर झाली, पाहू का होत देवरामची. आणि देवराम लांडे राहिला तर बघू आम्ही काय करायचं, ठरवणार आहे ना आम्ही, ठरवणार ना आम्ही.
आणि बघू म्हणजे काय?
अजून देवराम लांडे उमेदवार आहे का नाही, ऐका ना, ऐका ना, देवराम लांडे उमेदवार आहे का नाही, त्याला कोणता पक्ष तिकीट देणार आहे का नाही, उभा राहणार आहे का नाही?
नाही, नाही, ठरवायचं म्हणजे काय? आर्थिक व्यवहार ते समोर आहेत. अहो मनसे मनसे,
अहो थांबा, ते मनसे असू किंवा कोणत्या पक्ष असू, पण त्याला तिकीट तर भेटू द्या ना.
तर तिकीट भेटलं तर दत्ता गवारींची भूमिका काय?
अहो तिकीट भेटलं समाज ठरवणार ना आम्ही, बसून ठरवणार नेते मंडळी.
दत्ता गवारींची सिंगल भूमिका काय?
जी समाजाची भूमिका ती दत्ता गवारीची असणार आहे.
देवराम लांडे जर समाजाने पाठिंबा दिला तर तुमची भूमिका काय राहील?
वाणी साहेब, अजून सर्व समाजाची बैठक व्हायची, अजून तळ्यात मळ्यात सगळं पाणी
काहीच नसणार. हा
समाज म्हणला देवराम लांडे लढा.
बघू. आता आमची बऱ्यापैकी 9 ऑगस्टला बऱ्याचशा मिटिंगा सर्व संघटना एकत्र आल्या. पहिली गोष्ट, आतापर्यंत संघटना आमच्या 2-3 ठिकाणी होत्या, परंतु या कालच्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सगळ्या संघटना एकत्र आल्यात. त्याच्यावरती विचार विनिमय चाललेला आहे. समाजाने जो निर्णय घेईल तो आम्हा सर्वांना मान्य राहील.
समाजाची इच्छा आहे देवराम लांडेंना आमदार करायचं, पण देवराम लांडेंना विश्वास ठेवायचा कसा?
नाही, गृहीत धरू नका.
देवराम लांडे समाजाशी प्रामाणिक राहील का?
नाही, अजून वाणी साहेब निर्णय व्हायचे, अजून मी वैयक्तिक बोलणं चुकीचं आहे. समाज शेवटी समाज समाज आहे आणि ज्या टायमाला संपूर्ण पुणे जिल्ह्यातील समाज एकवटलेला आहे, वरच्या लेवलला बैठका चालू आहेत आणि त्या बैठकांमध्ये जो काही निर्णय होईल, भले बुवा आदिवासी समाजाला उमेदवार द्यायचा किंवा आदिवासी समाजाला कोणी तिकीट देणार आहे तो उद्याला अजूनही दुसरा कोणी उमेदवार समाज देऊ शकतो. देवराम लांडेवर काय असं शिक्कामोर्तब झालेलं नाही, जे त्यावेळेला बघू वाणी साहेब, त्याच्यावर आता न बोललेलं फक्त.
हवा कोणाची, आमदार कोण हवा? दत्ता गवारी ताकाल जायचे, मडकं लपवायचं नाही.
नाही, मला तेच सांगायचं, उमेदवार अजून डळमळीत आहे सगळे.
देवरामजी लांडे, हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वाणी साहेब एक 2-4 दिवसामध्ये बोलू.